पावलांचे दिवे कलर कलरमध्ये. आणि इकडं हे असं हे पण दिवाच आहे, पण नारळामध्ये नवीनमध्ये आलाय हे दिवा. आणि इकडं बघा ओवाळण्यासाठी असं ताट दोन कलरमध्ये आहे ही. इकडं एक ओवाळण्यासाठी ताट आणि इकडं परत अशी पंती, परत ही वेगळ्या प्रकारची पंती लावल्यानंतर खूप छान दिसणार बरं का ही. मोठ्या पंतीतनं परत ही दुसरा कलर आणि परत इथं पण ही कलरमध्ये. आणि ही धनतेरस दिवशी आपण धान्य भरतो ना, धान्य भरण्यासाठी असं डेकोरेशन केलेलं. आणि इकडं परत वेगळ्या प्रकारच्या पणत्या. इथं परत अजून त्यातनंच एक प्रकार आहे वेगळ्या. दरवाजाला पट्टी बसवायसाठी अशी पट्टी. आणि हे असं स्टिकर बसवून दाखवले, किती छान वाटतंय लादीवर बसवायसाठी. ह्याच्यातनं परत आणखीन एक नवीन प्रकारची वेगवेगळ्या क्वालिटीच्या पणत्या डेकोरेशन करून लावायचं दिवं. इथं परत ही पण डेकोरेशन करूनच लावायसाठी दिवे इथं. इथं परत दुसऱ्या प्रकारमध्ये पंती. इथं परत एक नवीन प्रकारची ही पण पंती स्टिकर लावायसाठी. परत इथं पण असं स्टिकर
पुन्हा
शुभ लाभ. ही गाय गायगोराच्या बारशी दिवशी गायची पूजा करते ती.
घ्यायची
किल्ल्यापाशी ठेवायसाठी. सुगड पूजा त्यातलाच एक प्रकार सुगड. सुगडच म्हणते ती ना ह्याला.
कृष्णाची मूर्ती कशी वाटते तुम्हाला सांगा. आणि इकडं शिवाजी महाराजांची मूर्ती म्हणजे फोटो आहे. इकडे पण परत शिवाजी महाराजांचाच फोटो आहे. असा लक्ष्मीहार पेंडनमध्ये आणि इकडं कानातल्या रिंग पण आहेत बरं का. तर तुम्हाला ही पाहिजे असेल तर ऑनलाईन भेटून जाईल. कमेंट करा मला नक्की ह्याच्यावरती. तुम्हाला ऑर्डर टाकायची असेल तरी पण टाकू शकता. हे बघा वाटीचं मणी मंगळसूत्र, तर गॅरंटी सहित आहे. ह्याची काय क्वालिटी एकदम मस्त आहे आणि अजिबात खराब होत नाही. व्यवस्थित दिसायला पण व्यवस्थित दिसते आणि ऑनलाईन भेटून जाईल ताई तुम्हाला ही पण. आणि ह्याची प्राईस तुम्हाला लगेच सांगते, 1200 आहे, पण कमी करून तुम्हाला 900पर्यंत भेटून जाईल. तर पाहिजे असेल कोणाला तर नक्कीच मला ऑर्डर करा. ह्याच्यातनंच परत दुसरी क्वालिटी, ही पण एकदम छान क्वालिटीचं आहे. आणि ह्याच्यामध्ये छोटं मिनी मंगळसूत्र पण आहे आणि ह्याची पण क्वालिटी बघू शकता. आणि ह्याची पण, ह्याची किंमत 1200 रुपये, कारण का ह्याच्यात मिनी मंगळसूत्र आहे आणि ही नुसतं मंगळसूत्र आहे, त्याच्यामुळे ह्याची किंमत 900 रुपये. तर पाहिजे असेल तर सांगा, ऑर्डर करा. आणि ही रिच मोर शॅम्पू आयुर्वेदिक आहे ना?